विठ्ठलाच्या पायी मी तर झालो भाग्यवंत. ते काय टेन्शन मध्ये बसली?
अहो काय टेन्शन मध्ये बसले?
पुरा जात्रावरून आलाय, पाणी आणा मावरून भाकरीचा कुटका वाळून टाकाव.
हा, अजून काय एखादी कुत्र वाळून फेकू का तुमच्यावरून?
तुला तू का पिसाळ एवढी मावर पाहतो काय
हा, अहो पिसाळ्याने झालंच मला आता. मला आता रात्रभर झोप यायची नाही माहितीये का?
रात्रभर? म्हणजे काय काय भांडण बिंडण नाही करे का?
काय भा
तो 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 तोंड धरणे तो तोंड धर.
अहो भांडण नाही केले मी.
तरी तुला मग जाताना म्हणलो का कोणाचे भांडू तांडू नको.
अहो मी भांडलं नाही, माझं पूर्ण ऐकून तर घ्या.
मी एवढं देवाला गेलो सगळे निष्फळ गेलो. मी तुझ्या करता परसाद आणलाय, बुक्का आणलाय, सगळा कोको आणला कोको.
अहो ते सगळं आणलं, सगळं तुमचं ते पाण्यात पाण्यात फेका तिकडं ते. मी काय सांगते माझं ऐका पहिलं.
काय कधी तेव्हाले या कट या कटकटी करताय ना, मी जत्राला पंधरा दिवस लोकून गेलो.
अहो मी काय सांगते, इकडे उठून उभा राहा तुम्ही. म्हणजे माझे कटकट वाटते तुम्हाला? अहो तुमचे मित्र लोक डायरेक्ट घरात घुसून राहिले ना माझ्याकडं.
सारखी कंचे मित्र
हा ते तुमचे ते बाबा ते नाही का, काय नाव आहे त्यांचं?
गणपतराव.
हा ते गणपतराव आहे का?
हा
मी घरात कपडे बदलते ते बाबा डायरेक्ट धडधडा घरामध्ये घुसला. अहो आवाज नाही दिला काय नाही, धडधडा घरामध्ये घुसला.
दादा मग
मग मला कधीची चिंता पडली त्या बाबाने काय पाहिलं का काय मी कपडे बदलितानी.
पण मग तो घर लावून घ्यायचं ना
अहो घर मागच्या खोलीत होते मी.
मग पण आतमध्ये घुसला डायरेक्ट.
नाही हा आतमध्ये घुसला.
पण त्याने काय पाहिलं तर नाही ना,
आता काय माहिती त्याच चिंतात बसले होते मी.
काय फोटो बिटो काढला का नाही काय?
नाही मोबाईल नव्हता त्याच्याकडं.
मग मग जायला पाहिलं असेल एवढं का.
नाही नाही. हो म्हणजे मला झोप यायची नाही रात्रभर. तुम्ही काय म्हणता?
आता मी आलो ना तुला जोडदार झोपायला.
अहो झोप नाही, मला विचाराने झोप नाही यायची. त्या बाबाने काय पाहिलं का काय कपडे बदलतानी?
जाऊ दे पाहू दे काय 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 नवीन तुला का पाय एवढं सगळं. मी काय होतो पण तुला लाड हा तुला लाड
तुम्ही तुमचे मित्र बाळून ठेवले ना ते कुत्र्यासारखे मित्र, ते धडधडा घरामध्ये घुसता, आवाज नाही देत काय नाही काय नाही की डायरेक्ट घुसले मध्ये.
कोण?
तुम्ही आले ना देवावरून बरं झालं. आता पहिलं तर तुमचा मित्र आहे ना काय गणपतराव का काय नाव आहे त्याचं, त्याला पहिलं इकडे बोलून घ्या, नाही तर त्याला तिकडे गावातच भेटा, त्याला विचारून घ्या भाऊ तू घरात कसं काय घुसला, त्याला समजूत घाला, परत ते माझ्या दारात आला नाही पाहिजे. बस तुम्ही महिनाभर जरी गेले ना तुमचा एक बी मित्र माझ्या घरात नाही आला पाहिजे.
बरं मी काय होतो मी त्याला फोन करतो, त्यांना बोलून घेतो, जरा शांत होय ना तू.
हा बाई, नाही तर मग मला रात्रभर झोप यायची नाही बरं का, सांगते तुम्हाला मी.
अगं नवरा देवावरून आले, जरा शांत होय ना.
मी शांत होते पण पहिलं त्याला तुम्ही खसकावा बस, त्याच्याशिवाय मला चैन नाही पटणार.
आपल्या घरात शांतता नांदायला लागेल. थांब मी गणपतीला फोन करतो मी आता.
हा हा हा
तू जाय बरं म्हणजे मी गणपतीला फोन करतो. ते बाई त्याच्यामध्ये पर्स आहे बघा, आणि ते फुलाचं ते आहे ना तुला गात्रा बित्रा आणलाय मध्ये ठेव.
बरं बरं हा बरं बरं बरं. लय गुणाचा नवरा ग बाई माझा.
हॅलो हॅलो नमस्कार गणपतराव, तुम्ही आलते म्हणते घरी ना? हा म्हणजे मला सांगितलं म्हणा गणपतराव म्हणते आलते घरी. बरं मी काय या ना पर्स बिर्स घेऊन जा ना.
नाही जत्रा लय मजा झाली, लय मजात लय मजात लय मजात. काय पाऊस बिऊस नव्हता काय नाही. हा पाच सहा तास लागले बारीला, पण मग दर्शन मस्त झालं. या परसाद खायला या घरी, या या या.
श्रीपतराव देवाहून आलाय यात्राहून, प्रसाद घ्यायला बोलावलंय.
हा खरं
मग अरे बाबा असा
महिना झाला गाठ नाही.
असा भक्त आपल्या गावात, त्याच्याच भक्तीवर आपलं गाव चाललंय असं म्हणाय. अरे त्याच्यासारखा यात्रा करून वारी करणारा कोणीच नाही.
अरे तो कामधंदाच पाहत नाही, परपंचही पाहत नाही,
हा काही गरजच नाही त्याला, देव पावला येड्या.
ते उठलं का देवा मागच पळत.
नाही नाही देव पावलाय त्याला बी.
ए ते जाऊ दे, आता आपण त्याच्या घरी आलोय, बाहेरून आता हाक मार.
हा
काय का पाय
श्रीपतराव श्रीपतराव या, राम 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 राम.
हा हा राम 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 राम.
काय मित्रा कधी आले यात्राहून?
मग मग लय मजात लय मजात लय मजात.
कशी काय यात्रा झाली? असं का?
चालू पाणी पाऊसही नव्हता, दर्शन मस्त झालं.
मला लय लय बर. हां असं का? बरं आम्ही प्रसाद घ्यायला आलो, तुम्ही यात्रेहून आले ना? हां आता आम्हाला प्रसादाची खूप गरज आहे.
नाही परसाद द्यावंच लागणार तुम्हाला, बिगर पाच तुम्ही जाऊ शकते नाही.
हो नाही नाही आम्ही आता तुम्ही बोलावल्यावर बरं पंधरा वीस दिवस झाले का भेट नाही आपली?
हां नाही नाही तो
आनंद भाऊ, प्रेमाचा सागर केवढा असतो बरोबर.
हां वा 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 लय मोठा
आम्हाला तुम्ही प्रसाद दिला ना, आम्ही आम्ही जागेवर समजू का पांडुरंग आम्हाला भेटला.
हां
पांडुरंगा घरी आला प्रसाद द्यायला.
वा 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 नाही चांगले बघा तुम्ही जोडदार चांगले.
हा मित्र आपला त्या अंगच्या पाठीमागे राहतो, पण आम्ही जवळचे, आपण जसे जवळचे ना तसं हा मित्र माझ्या जवळचा.
हे कुठले? हां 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 मग आधी नाही ओळख करून दिली.
नाही आधी ओळख करायची काही गरज नव्हती.
नाही नाही, मी बाहेर गावी होतो ना,
हां
हम्म
मी घरी नव्हतो ना, चाळीस वर्ष बाहेर गावी होतो.
असं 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 नाही.
मी आता आलो घरी.
बरं आम्हाला आहे ना प्रसाद द्या आधी.
ए मी काय तो ऐकलं का बाहेर
काय हो?
तो येडा कोपऱ्यामध्ये परसा ठेवलाय ना, तो परसा त्यांना वाटून दे ना.
हा यांना परसाद चांगलाच द्या आता तुम्ही. हा भाऊ, हा म्हातारा होता, मी कपडे बदलत असताना घरात घुसला होता.
पण तुम्ही आधी हाक मारायचे ना बाहेर.
मित्रा आमची तर ती जाणत नाही खोटं बोलायची. आणि कपडे बदलती का काय, मी मित्राच्या आशेनं आलो. पहिला प्रश्न आवाज दिला तर बाई मागच्या रूममध्ये असेल, बाईने काय ऐकला नाही. मग मला वाटलं श्रीपतराव झोपेला असेल या दृष्टीनं मग मी डायरेक्ट घरात घुसलो तर बाई कपडे बदलीत बदलीत तिकून येते.
पण तुम्ही मला परत फोन केला ना म्हणा ज कशी काय जत्रा झाली म्हणा.
हो पण तुम्ही जत्राहून आले होते ना तेव्हा
पण मी आळंदीला होतो, तुम्हाला कसं काय मग तुम्ही डायरेक्ट घरी आले.
आम्हाला ती वार्ताच नव्हती, आम्हाला वाटलं घरी येईल, आम्ही प्रसादाच्या आशेनं आलतो.
मी काय म्हणतो त्याला प्रसाद लागत आहे ना, ते काय तसे काय माणसं नाही बघा, माणसं लय सजे नाही ते, त्यांचा काय आरोप घेऊ नको. इकडे परसाद द्या.
परसाद घेऊन जा बघा, वरून परसाद घ्या ना, परसाद घ्या, पाया पडा, परसाद घ्या.
हा प्रसाद, हा पाया पडतो बा.
हां हां हां.
पाया तर पडणारच आहे भाऊ तुझ्या, पण त्याच्या अगोदरच आम्हाला रुक्मिणीला दर्शन दिलं.
ओ हे काय,
कोणाला कोणाला परसाद लागतोय?
हे काय?
परसाद कोणाला कोणाला लागतोय?
नाही नाही, पण अहो तुम्ही यात्रेला गेलते महाराज,
हा मग आता यात्रा साजरी करतो ना तो मग.
कसं काय?
हा मी नसताना माझ्या घरामध्ये घुसते आणि माझी बायको कपडे बदलत असताना तुम्ही घरामध्ये घुसत बिन विचारलं तर.
अहो हे ऑब्जेक्शन आहे महाराज आमच्यावर. तुम्ही तुमची पुण्याई आम्ही गातो, तुमचे गुण गातो.
अरे तुझ्याशिवाय आमचं गाव चालत नाही.
आता तुमचे तुमच्या जेव्हा तंगडे तोडून बसतो ना मग तुम्हाला परसाद देतो. त्या नालायक जावा तुमच्या का माणूस मात्र जाऊ द्या तेव्हा जाऊ द्या, माणूस घरी नसेल नंतर.
श्रीपतराव नाही तुम्ही ना
एक काम कर ना भाऊ, ऐ एवढं पण एवढं तापल्यापेक्षा एक काम कर ना, आता माणूस बाहेरून येतोय, हा तुझा दरवाजा लोटेल आहे, मग तू घरात जेवतोय का झोपेलय का बायको संग बोलतोय हे बाहेरच्या माणसाला काही माहिती का?
थांब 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 थांब. काय? हम्म हम्म तिनं मला सांगितलं मी कपडे बदले बाहेर थांबा, तुम्ही लगेच मध्ये घुसले का डायरेक्ट?
अरे मूर्खा, मग तो एवढा बंगला बांध,
ती आईचा डुचक्या जावा ते का मा
माझ ऐक, तो एवढा बंगला बांधला, मग त्या बंगल्याला काय आहे का नाही?
काय आहे का नाही?
हा
तू का माझा बाप आहे का?
इडं दरवाजाला बटन लाव, माग बाहेरून माणूस आलं त्यांना बटन दाबलं का मधी घंटी वाजली पाहिजे.
मी बर्गर लावेल होतं ना, लोटेल होतं ना.
आता मी थोडंच पाहिलं, या आल्या आल्या घुसलं मधी.
अहो आम्ही बटन लावू नाही ते नाही लावू, तुम्ही घरात यायचं काय हेच नाही ना, तुम्ही घरात यायचे काय हे गरजच नव्हती ना आमच्या.
बरं ऐकून घे भाऊ, आम्ही गुन्हा केला.
धर ये याला ना, याला ते तो पंढरपूरचा परसाद दे, दे परसाद.
हा नाही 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 ते तुमच्या हातानेच करत आहे, कारण माझ्या हाताने मला बरोबर नाही वाटत, यांना लाज नाही वाटत.
की हा आईचा नालायक जावा ते काय एखादा एखादा मला.
शिरपतराव हे बघ, तू गेला देवाला काय, पण पंधरा दिवस आम्ही तुझी वाट पाहतोय गावात. अरे तुझ्यामुळं तो पिपळाचा पार सुना पडला. अरे पाच पंचवीस माणसं तिकडे जमाते आहे, शिरपतराव गेला शिरपतराव गेला. अरे अगं गाव तुझ्या
अरे गेला मी जत्रा गेलो, मी काय चालतो गेलो.
नाही नाही, पण बहुतेक लोक आमच्या सहित काय म्हणले माहिती आहे का,
हम्म.
तू
श्रीपतरावासारखा भक्त
कुणीच नाही,
कोणीच नाही आपल्या गावात, आणि त्याच्यामुळंच आपलं गाव चालू आहे त्याच्या भक्तीमुळं. कारण यात्रा करू, वार करी आणि देवदेव करावा श्रीपण.
आणि आम्ही ते मित्र आहे दोघे बी, आणि तू आमच्यावर असा आळ घेतो का?
आम्ही त्या वृत्तीचे नाहीच आहे.
नाही ते
बरं मी काय म्हणतो, तुमची काय चूक नाही, मी माझ्या बायकोला काय काय झालं ते सविस्तर विचारतो.
हां हा सविस्तर विचार.
याचा फक्त घरात घुसला बिन विचारता एवढा गुन्हा आहे.
मला वाटलं झोपेला असेल म्हणून गेलो.
हा मग आता काय करायचं
नाही मी काय म्हणतो, मा बायकोला मी समजून सांगतो, कपडे बदलवतो ना आतून कडी पॅक केली आहे.
हा वाय वा. हा
आता ना? हे बघ, इकडून पुढे ना चुकी करू नका. काय नाही नाही आमची, अरे आपली तिघांची झाली, ऐकून घे, मी काय सांगतो, आपल्या तिघात चुकी झाली, पण आता इथून पुढं कोणाच्या घरात बिन विचारता घुसायचं?
मग चुकी आमची झाली का? म्हणजे आम्ही जत्रा जायचं नाही का? आमची चुकी झाली.
अरे बिन विचारता घुसलोच नाही, पा चार आवाजही दिले ते बाई मागच्या रूम मध्ये असेल.
आमचं आहे ना ते आंघोळीचं बाथरूम लय लांब आहे, माझा आवाज नाही जात.
अरे तो सगळं उरफाटा करून ठेवलं रे.
वर पटकच काय बरोबर आहे का?
नाही, हाय बरोबर आहे, हाय बरोबर आहे, पण जाऊ द्या.
हं? मनुष्याच्या पुढच्या दाराने
तुम्ही एक काम करा, तुमच्या बायकोला विचारून क्लिअर करून घ्या.
ऐकून घ्या, आता राग मानू नको, झाली चुकी आमची.
नाही नाही काय नाही काय बरं झालं.
अरे चूक झालीच नाही.
रागाच्या बारात आहे ना ते म्हणते कोण म्हणतं आग लागली, कोण म्हणतं हाग लागली.
हा
बरं झालं मी एखादा खून नाही केला, कारण कसं माझं टेन्शन राहते.
बरोबर आहे ना.
हा ते बरोबर आहे.
मग बरं येऊ का?
तुम्ही लिहा तुम्ही लिहा. हा या या.
आता बिनपरसाद जाऊ का?
हा परसाद राहिला पण
आता परसाद आहे ना तुला आतल्या खोलीमध्ये.
असं का?
अरे बाहेर काढ ना मग.
बरं जाऊ द्या. हा आपण उद्या आलो का, उद्या घेऊ प्रसाद.
हां
चाल
बरं जाऊ दे, मिळाल्यासारखंच आहे.
उद्या आला का, उद्या आला का ते तुमच्या हातामध्ये जा.
चालेल चालेल.
चाल चाल.
बरं मी काय म्हणतो मित्रा, कोणावर विश्वास ठेवणंही गुन्हा आणि कोणाच्या घरी जाणंही गुन्हा.
हा,
त्यापेक्षा आपल्याला बी ग घरी भक्ती करता येते.
आणि सकाळीच उठून कोणाचं तोंड पाहणं नाही गुन्हा.
नकोच, आपण आहे ना आपल्याच घरी भक्ती करावा.
काय
तो लय मोठा बघत, आपण लहान बघत हो.
आपण बघत नाहीच आहे, तो झालाय बघत, आपल्याला काही घेणं नाही. आपण आपलं
का बरं आपल्याला आपल्या जीवाचा उद्धार नाही करायचा का?
मग करायचं तर आपण आपल्या घरी करा.
अरे मग असं म्हण ना, मग आपल्याला नाही मग भक्ती करायची.
जगाच्या हा ताण आपण घ्यायचा.
हा नाही नाही हे नको बाबा, न करता ब्रह्महत्या कोण घे करीत बसली.
अरे तू लागला काठी टाकायला, मी तुझ्या बरोबर हिंडतोय, तर त्याच्यात माझी बदनामी होती.
मी काय म्हणतो, ऐक ना, आता मी गेलो पंधरा दिवस, आता जाणार आहे महिनाभर.
हा हा हम्म.
खरं का कुठं?
या अशा कावळे आहे ना, त्यांना सांगा बाहेर दारात येऊच नका तुम्ही.
अरे ते कावळे डोम कावळे तुला काय घेणे?
आपण मला चांगलं नाही वाटत ते.
त्यांना मी समजावलं, तुला आंघोळ करायचे कपडे बदल टायमाला ना सगळ्या कडे लावून घ्यायच्या, कुलूप लावू लागलं सर. मी याच्या पुढं काय सांगू? ते ते आडावाडा तेवढा आटपल्या शिवाय दार उघडायचं नाही. ते म्हणले का शिरपतराव कुठे? म्हणून त्यांना फोन करा, मला नका टेन्शन देऊ. काय म्हणतो तू?
बरोबर आहे. अहो मला करमतच नव्हतं माहिती आहे का, मला असं डोक्यात क- माझ्या चुटपुट चुटपुट चालू होती की काय पाहिलं का काय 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 पाहिलं, हे डोक्यातच होतं माझ्यावाल्या.
नाही नाही काय नाही नाही. अरे त्याला डोळे नाही दिसायला.
ते तर खरंच आहे म्हणा, पण बाय तरी माझ्या मनातूनच जात नव्हतं.
अरे परा दिवशी एक दिवस आलं ते मी त्याला जाऊ लागलं, त्याला जरा दिसत त्याला काय दिसणार रे?
हा ना, मी बाहेर त्या मागच्या रूम मध्ये होते म्हणा, मागच्या रूम मध्ये होते मी.
झालं बरं दिस. आता आहे ना सावध राहतो म्हणून कड लावायची, त्याला काय दिसत दिसत नाही.
बरं
मी काय म्हणतो ऐक ना, मी राहिलो दारे मी पद्धतला माणूस, मला सगळं गाव मानतात ना, त्याच्यापेक्षा तू हातून कडे लावून घ्यायची विषय संपला ना.
बरं बरं हां.
अडचण काय तुला कडे लावायला का? तुला म्हणून कडे नाही का?
अहो माझ्या ध्यानात नव्हतं राहिलं.
हं?
मागच्या खोलीची कडी होती लावलेली, ह्या खोलीची कडी नव्हती.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो हसना थोडी हस.
हां. आता काय असतं माझ्या डोक्यातून ते अजून बी जात नाही अहो.
अरे मी एवढी जत्रा करून आलोय, ऐक ना, ते नाही सारखे बुंदी लाडून ती जिलेबी खाऊ खाऊ तोंड वड्याला उडदाची आमटी बनव मस्त काळे काळे अशी अशी खाट बनव आणि अशी बनव ना का माझं पोटच भरलं पाहिजे त्याला खाऊन.
मग काय बनवायचं आता? बरं ठीक आहे. हां मस्त. हां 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 चला.
चाल बरं चल चल, मस्त आमटी बनव पण मला.
हां.